नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ठोंबरे ॲग्रीटेक मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे भुईमूग या पिकावरील stem rot किंवा शेंगाकूज या रोगाविषयी. हा रोग होण्याचे प्रमुख कारण म्हणजे sclerotium rolfsii ही बुरशी. ही बुरशी तृणधान्य, कडधान्य, तेलबिया, भाजीपाला व फळपिकावर सुद्धा आक्रमण करते. आता आपण पाहूया या रोगाची लक्षणे. भुईमूग पिकात या रोगाच्या लक्षणाची सुरुवात मुळाच्या वरच्या जमिनीलगतच्या भागापासून होते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुळाच्या वरच्या भागापासून या रोगाची सुरुवात झालेली दिसत आहे. प्रथम मुळाच्या वरच्या भागावर तपकिरी रंगाचे डाग येतात व नंतर या भागावर पांढऱ्या रंगाची बुरशी वाढलेली दिसते. या बुरशीमध्ये मोहरीच्या आकाराच्या बिया प्रथम पांढऱ्या रंगाच्या व नंतर तपकिरी रंगाच्या अशा रोगाच्या बिया दिसून येतात. नंतर ही बुरशी मुळाचा वरचा भाग कुजवण्यास सुरुवात करते व हळूहळू ही शेंगावरही हल्ला सुरू करते. शेंगावर प्रथम तपकिरी डाग किंवा खड्डे दिसून येतात. नंतर अशा शेंगा कुजण्यास सुरुवात होते. हा रोग जास्त प्रमाणात आल्यास पूर्ण भुईमुगाचे झाड वाळून जाते. जर रोग हा लागवडीच्या सुरुवातीच्या काळात आलास तर पूर्णपणे रोपे मरून जातात. येथे व्हिडिओमध्ये तुम्हाला रोगग्रस्त शेंगा दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, या चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर हा चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच प्रत्यक्ष रोगाचे व किडीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, या रोगाचे जंतू किंवा बिया वर्षानुवर्ष अशाच शेतामध्ये राहतात, त्यामुळे या रोगाचे व्यवस्थापन करणे खूप गरजेचे आहे. या रोगाचे व्यवस्थापन सुरुवातीपासूनच करावे. लागवडीपूर्वी खोल नांगरणी करावी व जमीन तापून द्यावी. त्यानंतर पंचवीस किलो शेणखतामध्ये एक किलो ट्रायकोडर्मा पावडर टाकावी व वीस ते पंचवीस दिवस ठेवून द्यावे. त्यानंतर हे हे खत व ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये मिक्स करावे. लागवडीपूर्वी शेतामध्ये गांडूळ खत तसेच विविध पिकांचे केक जसे की नीम cake, castor cake, cotton cake हे शेतामध्ये टाकावे. यानंतर लागवडीपूर्वी ट्रायकोडर्मा आठ ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. या बीज प्रक्रियेनंतरच बियाणे लावावे. लागवडीपूर्वी तुम्ही क्लोरोथॅलोनिल, कार्बनडेन्झिम, मॅन्कोजेब चार ग्रॅम प्रति किलोग्रॅम याप्रमाणे यांची बीज प्रक्रिया करू शकता. शेतामध्ये रोग जर असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही क्लोरोथॅलोनिल, कार्बनडेन्झिम, मॅन्कोझेब, हेक्झाकोनाझोल यापैकी एकाची चार ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे शेतामध्ये आळवणी करावी. जे शेतकरी सेंद्रिय शेती करतात त्यांनी ट्रायकोडर्मा सुडोमोनास आठ ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे याची आळवणी करावी व नंतर शेतामध्ये नीम केक, कॉटन केक तसेच गांडूळ खत टाकावे.